नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. One second. तर आज आहे कर्नाटकी बेंदूर आणि तो बेंदूर आमच्याकडे आमच्या गावाला साजरा केला जातो. सो म्हटलं चला आज आपण पण बेंदूर साजरा करूया. बेंद्राला आमच्याकडे पुरणपोळी बनवली जाते, सो मी पण पुरणपोळी बनवणार आहे. आणि आज आमच्याकडे आले सुप्पी आणि सुप्पी आणि तिचे मिस्टर आणि परी तिघंही आले होते. म्हटलं जाऊ दे, आपल्याकडेच मस्त असा एकत्रच बेंदूर सेलिब्रेट करू, मी पण येते जेव्हा आणि पुरणपोळ्या बनवूया. सो म्हटलं चला आज पुरणपोळीचा घाट घालणार आहे आणि आम्ही काय करणार आहे, काय मजा मस्ती होणार आहे ते सगळ्याशी तुम ते सगळं तुमच्याशी शेअर करणार आहे. सो चला आजच्या या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. एवढ्या काजू फोडल्यास आणि तेवढ्याशाच ठेवल्यास ना आम्हाला. तर मंडळी, गावाकडून येताना काजूच्या बिया आम्ही भाजून आणल्या होत्या आणि त्याच बिया इकडे हे दोघंजण बसून फोडतायत. गॅलरीमध्ये मस्त पेपर टाकलाय आणि ते दोघंजण काजूच्या बिया फोडायला चालू आहे. आणि दोघांनी मस्त काजूच्या बिया फोडल्या आणि आम्ही त्यात लगेचच खाऊन टाकल्या. एवढ्या फोडल्या आणि तेवढ्याचेच घर.
आमच्या झाडाचे काजू.
कुठे झाडे लावले का?
हा डागत.
भाऊजी आलेत आणि मदत करायला काजू फोडायला.
जमिनीवर.
दोघं जण मित्रांचं काय चाललंय बघा. इकडे बघा, इकडे बघा, ए इकडे बघा. माऊ आली आमच्याकडे, सुपी माऊ. आणि इकडेच निधीला कॉपी दिली होती, सगळी सांडली. कोणी सांडली ती? या पोरांनी सांडली आहे ती. कोणी सांडली रे? आणि माझा अवतार विचित्र आहे. काय झालं बाळाला? मॅडम आलेलं आहे डायरेक्ट कामावरून बॅग बिग घेऊन. कोण आलं? परडे कोण घालं? हम्म. तर मंडळी, आज पुरणपोळीचा बेत आहे, त्यामुळे इकडे पुरणपोळीची तयारी चालली आहे. सुप्रिया, माझी आणि पल्लवीची आम्ही एकत्रित जेवण किचनमध्ये काम करत होतो, स्वयंपाक करत होतो. आणि ज्यावेळेला आपण एकत्रित काम करतो त्यावेळेला प काम पण पटकन होतं आणि काम करताना कंटाळा पण येत नाही. त्यामुळे या दोघी होत्या, त्यामुळे मला काही वाटलं नाही. जवळजवळ आम्ही पाऊण किलो डाळ घातली होती पुरणाची शिजायला, त्याच्या पुरणपोळ्या करायला. आणि इकडे सुप्रिया कटाची आमटी बनवत होती आणि पल्लूबाई नुकतीच कामावरून आली होती, तर ती इकडे बाकीची कामं थोडीफार आवरत होती आणि मी इकडे पुरण बनवण्याची तयारी करत होते. तर इकडे मी डाळ शिजवून घेतली होती, ती थोडंसं तूप टाकून त्यामध्ये पुन्हा गूळ घालून शिजवून घेणार आहे, जेणेकरून आपलं पुरण जबरदस्त होईल. आणि मला वाटतं ही सातशे ग्रॅमच्या आसपास डाळ होती आणि त्याला मी अर्धा किलोच गूळ घातला होता. परफेक्ट प्रमाणात गोड अशी पुरणपोळी झाली होती आणि मस्त झाल्या होत्या सगळ्या पुरणपोळ्या.
मस्त टम्म फुगल्या होत्या. आणि इकडे आमच्या सगळ्यांच्या गप्पा मज्जा मस्ती सगळं करत करत जे आपलं स्वयंपाक करायला चालू होतं. आणि सोबतीला पल्लवी पण आली होती, जी इकडे थांबा दाखवते. तर अशा पद्धतीने आम्ही तिघींनी मिळून असा मस्त असा स्वय पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाक पूर्ण केला, कारण बेंदर होता आणि बेंद्राला आमच्याकडे पुरणपोळी नक्कीच बनवली जाते. काही भागामध्ये आमच्याकडे पुर पुरणपोळीऐवजी मटण किंवा खारट बेंदूर असतो, म्हणजे मटण वगैरे बनवलं जातं, नॉनव्हेज बनवलं जातं, पण आमच्याकडे पुरणपोळी बनवली जाते, म्हणून आम्ही पुरणपोळी केल्या होत्या. आणि तुकारामच्या इकडे मटणाचा बेंदूर असतो, म्हणजे नॉनव्हेज बनवलं जातं, त्यामुळे ती लोकं नॉनव्हेज करतात. पण आता ते नॉनव्हेज आपण नंतर करणार आहे ती पार्टी, पण आता आमच्याकडे पुरणपोळीची पार्टी, त्यामुळे आमची गप्पा टप्पा आणि ह्या सगळ्या करत करत पुरणपोळीचं जेवण चालू आहे. तर मंडळी, पुरणपोळीचा स्वयंपाक करणं म्हणजे खूप कंटाळवाणं वाटतं, म्हणजे त्याच्या प्रोसेस खूप आहेत मोठ्या, म्हणजे डाळ शिजवून घेणं, मग ते पुरण बनवणं, मग पुरण वाटणं, मग पुरणपोळीची सगळी कटाच बनवणं, ह्या सगळ्याला खूप वेळ जातो. त्यामुळे पुरणपोळीचा स्वयंपाक शक्यतो सारखा केला जात नाही. पण आपल्याकडे महाराष्ट्रात कोणताही सण असू देत किंवा आमच्या भागामध्ये तरी कोणताही सण असेल किंवा काही असेल तर गोड म्हणून पुरणपोळी नक्कीच बनवली जाते. त्यामुळे कुठलाही सण असो, बेंदूर असू दे, कोणताही असू दे, आमच्याकडे पुरणपोळी ही हमखास बनवली जाते. त्यामुळं पुरण मला त्याचं काही वाटत नाही. पण आम्ही आज जास्त प्रमाणात बनवत होतो. मी शक्यतो आम्ही घरातच्यांच्या पुरती करायची असेल तर पाव किलोचीच करते, पण आता सगळेजण आले होते तर म्हटलं चला, मी अर्धा किलो डाळ आणायला सांगितली होती, पण ती नजर चुकीने सातशे ग्रॅम झाली आणि त्या सातशे ग्रामच्या पूर्ण पुरणपोळ्या करायला घातल्या होत्या. मग सुप्रिया इकडे मला पा जे काय म्हणतात त्याला गोळे आहेत ते करून देते, पल्लवी पुरण वाटून देते आणि मी पटापट पुरणपोळी देते. त्यामुळे हा पुरणपोळीचा स्वयंपाक हा अवघ्या मला वाटतं एक तास ते दीड तासाच्या आत झाला. पापड, कटाची आमटी, डाळ, भाजी, भात हे सगळं आम्ही बनवलं होतं. त्यामुळे हे सगळं अर्ध्या पाऊण तासाच्या आत झालं. त्यामुळे तुम्हाला जर मदतीला कोणी असेल किंवा मदत करणार असतील तर आपलं स्वयंपाक हा पटकन होतो. तर ह्या आल्या होत्या म्हणून मला मदत मिळाली, त्यामुळे पटापट माझी कामं आवरली आणि पटापट आमचा स्वयंपाक झाला आणि पटापट आम्ही जेवायला बसलो. तुम्ही तुमच्याकडे सणावाराला कोणता पदार्थ करताय ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.
या
हाय तुकाराम, हाय भाऊजी.
छान छान ऑर्डर आमची कंप्लीट केल्याबद्दल छान.
काय काय काय
ऑर्डर
ऑर्डर कंप्लीट केल्याबद्दल आम्ही काय धन्यवाद.
पैसे पाठवा मग गुगल पे.
मोजा किती झालं, थोडा हिसाब द्यायचा आम्हाला पंचवीस पैसे.
ऑर्डर केली मी पैसे आधी
कधी दिले असं?
जितके ना किती होते. <laughs>
भाऊजी पुरणपोळी लय गोड झाली,
भाऊजी
लय गोड आहे ना.
बरं झालं परत गुळ घालाय मी ते.
अशी पुरणपोळी कोण कोण खाते ते कमेंट करून सांगा बरं का. <laughs> तुम्ही मॅडम अशी पुरणपोळी खाते
मला असंच आवडतं.
गुळवणीमध्ये मस्त.
येस.
पल्लवी पण खाते. तर अशा रीतीने मंडळी काल आम्ही पुरणपोळीचा बेत केला होता. आमच्याकडे सुप्रिया, तुकाराम वगैरे सगळे आले होते. जास्त मी काही शूट केलं नाही, आमचं गप्पा टप्पा रंगल्या की मला ते शूट करायचं असतं तेच लक्षात राहत नाही, त्यामुळे असं सर्व झालं. आणि आम्ही मस्त जेवलो वगैरे आणि ते आरामात निघाले. आणि अशा रीतीने आमचा बेंदूर सेलिब्रेट झाला. तुम्ही तुमच्या बेंद्राला काय बनवताय ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आमच्याकडे तरी पुरणपोळी बनवली जाते सासरी आणि माहेरी पण, पण तुकारामचं एकाच तालुक्यातलं गाव आहे तरी पण तुकारामच्या घरी म्हणजे वाटंगीला नॉनव्हेज बनवलं जातं. त्यामुळे एकाच भागात वेगवेगळ्या पद्धतीने बेंदूर सण साजरा केला जातो. तुम्ही कोणत्या पद्धतीने साजरा करताय ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा.